अभिनेता ऋषिकेश जोशी सध्या आपल्यासोबत आहेत. ऋषिकेश, रीमाताई आज आपल्यात नाहीत, आपली प्रतिक्रिया.
मला काही सुचतच नाही. भयंकर धक्का बसला या गोष्टीचा. मी माझा पहिला सिनेमा जो दिग्दर्शित केला त्याच्यामध्ये त्यांची प्रमुख भूमिका होती, मोहन जोशी आणि रीमाताई. काल बोलणं झालं, आजपासून सिनेमाचं डबिंग करायचं होतं, त्यांचा आवाज बसला होता आणि गेले काही दिवस त्याच्या सुट्टीला जाते वगैरे म्हणाल्या होत्या आणि परवा दिवशी त्या आल्या, आवाज त्यांचा ऐकला आणि शक्य नाही असं लक्षात आलं. एकतर आत्ता मला सुचतच नाहीये की ते अचानक ही सकाळची काय घेऊन आली. माझ्या सिनेमामध्ये त्यांनी त्या आता नाही आहेत आणि आता मला हा क्षण काय करायचं कळत नाहीये म्हणून मी बोलतोय असं नव्हे. त्या काय पद्धतीच्या अभिनेत्री आहेत आणि काय पद्धतीचे त्या काम करत होत्या ते माझ्या सिनेमात लोकांनी पाहायला हवं. एक अजोड व्यक्तिमत्व, अभिनयाची एवढी एवढी नखशिखांत समज,
तुम्हाला त्यांचं वेगळेपण काय जाणवलं त्यांच्यासोबत काम करताना?
वेगळे पण किती सांगू असं नुसतं एक दोन वाक्यात नाही सांगता येणार. त्यांचं भाषेवरचं प्रभुत्व, त्यांची भूमिकेची समज, प्रत्येक नटाला एक एक्स फॅक्टर असावा लागतो. तो त्यांच्याकडे एक्स फॅक्टर एवढा कमालीचा होता की अंगभूत होतं आणि ते कदाचित दैवीच असलं पाहिजे. त्यांचं स्क्रीनवरचा वावर जो आहे, एवढी अचाट समज अभिनयाची मी खरंच इतक्या वर्षात कुठल्या अभिनेत्रीशी पाहिली नाही. माझं भाग्य की मला म्हणजे मी डिरेक्ट करत होतो आणि त्या काम करत होता. खूप वाटेल ती चेष्टा मस्करी आहे.
ऋषिकेश, धन्यवाद तुम्ही ABP माझाला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल.